आखणी झालीच पाहिजे. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
परळी गंगाखेड रोडवरील राष्ट्रीय महामार्गाच्या या बेश्रम अधिकाऱ्याच्या संदर्भात आम्ही आज बेश्रम आंदोलन केलेलं आहे. ह्याच्या अगोदर आम्ही 3 वेळेस निवेदन देण्याचा प्रयत्न केला, तसेच बातम्या देऊन आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. सतत आम्ही कानावर घालून फॉलोअप घेऊन प्रयत्न केला, पण त्यांचे डोळे उघडत नसल्यामुळे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकाऱ्याचे गेली 4-5 वर्षे झाले रोड चालू आहे आणि इथं सर्वसामान्य माणसाचे बेहाल विनाकारण होत आहेत. हे राष्ट्रीय महामार्गाने कुठंतरी यांचा एक नैतिकता म्हणून या सर्वसामान्य माणसाचे जे हाल व्हायलेत ह्या संदर्भात आम्ही एक लक्ष वेधण्यासाठी आम्ही बेश्रम आंदोलन आज मित्रमंडळाच्या वतीनं केलेलं आहे. गेली 5 वर्ष झाले ह्या रोडचं काम चालू आहे. इथं काल परवा ह्या पुलापाशी एक व्यक्ती टू व्हीलरवर येत असताना त्याच्या गळ्यामध्ये गज घुसण्याचा प्रयत्न झाला, दोघ जण पडले. सतत इथं अपघात होत आहेत. तरी सुद्धा राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांचे डोळे उघडत नसल्यामुळे या बेश्रम अधिकाऱ्याचं आज आम्ही बेश्रम आंदोलन घेण्याचा निर्णय मित्रमंडळाच्या वतीने केला. यापुढे जर 15 दिवसात त्यांनी जर हे पूल आणि राहिलेला रखडलेला रोड जर नाही गेला तर आम्ही त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बेश्रम भेट देऊन अन्यथा आम्ही रस्त्यावर उपोषण करून ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, एवढंच आम्ही आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं सांगतो. आणि माझे
झालीच पाहिजे. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? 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 घेऊन ये हातात, हातात घेऊन ये हातात.
काय चाललं विकासराव?